परिवर्तन न्यूज, परिवर्तनाची नवी दिशा.
नमस्कार, मी अक्षय वर्दे, परिवर्तन न्यूजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अमरावतीमध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे बळवंत वानखडे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि सोबतच भाजपकडून नवनीत राणा यांनासुद्धा उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि अशातच अमरावतीमध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आनंदराज आंबेडकर यांनीसुद्धा उमेदवारी त्यांचा अर्ज दाखल केला आहे आणि प्रहारकडून दिनेश बुब हे सुद्धा मैदानात आहेत. आणि असं असताना अमरावती जिल्ह्यातील जनतेचा कौल नेमका काय आहे यासाठी बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे भातकुली तालुका प्रमुख सुमितभाऊ राऊत आहेत. सुमित राऊत असं व्यक्तिमत्व आहे की जे त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक चर्चेत असतात. दादा, परिवर्तनमध्ये तुमचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद भाऊ.
भाऊ, मला सांगा, सध्या बळवंत वानखडे यांना महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या कोट्यातून उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यांच्या उमेदवारीबद्दल तुमचं काय मत आहे?
बळवंत भाऊ वानखडे हे सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे, त्याच्यानंतर शेतकरी पुत्र आहे. मला असं वाटतं अमरावती जिल्ह्यामध्ये बळवंत भाऊ वानखडेसारखे उमेदवार लाभलेत आणि खरोखरच एक चांगली गोष्ट आहे. आणि पुढचे एक अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत भाऊ राहणार असं मला वाटतं.
सध्या अमरावतीचं जर चित्र पाहिलं तर बळवंत वानखडे विरुद्ध नवनीत राणा असं चित्र पाहायला मिळणार आहे किंवा आनंदराज आंबेडकर असतील आणि दिनेश बुब असतील, चौरंगी लढत पाहणार आहे का, पाहायला मिळणार आहे की दुहेरी लढत?
नाही, चौरंगी लढत नाही, दुरंगी लढतच होणार आहे. बळवंत भाऊ आणि बबली यानी की नवनीत राणा यांच्यातच लढत होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं हे लढत जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची राहणार आहे. आणि परिस्थिती पाहता नवनीत राणा असो, नवनीत या रवी राणा असो, यांनी खूप खालच्या दर्जाचे राजकारण केले आहे. गलिच्छ असे आणि अपशब्द असे उद्धव साहेबांबरोबर ते बोललेले आहेत आणि मातोश्रीपर्यंत हनुमान चालिसा असो, असे अनेक अमरावतीमध्ये राजकारण त्यांनी खराब करून ठेवलेलं आहे. समाजामध्ये वाद करून ठेवलेले आहेत, जातीभेद करून ठेवला आहे. या कारणानं बळवंत भाऊ यांच्या मागे पूर्ण जनता अमरावतीची आज सोबत आहेत.
सध्या अमरावतीमध्ये वंचित आघाडीने उमेदवार जरी दिला नसला परंतु त्यांचा पाठिंबा हा आनंदराज आंबेडकरांना आहे असं समजलं आहे, परंतु आनंदराज आंबेडकरांच्या उमेदवारीला नेमका फटका कोणाला बसला?
मला असं वाटते कुठेतरी बळवंत भाऊला थोडं भारी जाणार आहे. तरी आम्ही महाविकास आघाडीचे जे काही पदाधिकारी असेल, जे जनता असेल, ते ताकदीनं काम करत आहे आणि करणार आहे. महाविकास आघाडीचे सर्व जे नेते आहेत अमरावती जिल्ह्याचे, यशोमतीताई असो, त्यानंतर सुनील भाऊ देशमुख असो, या शिवसेना चे पदाधिकारी असेल, जिल्हा प्रमुख सुनील भाऊ खराटे असो, या परागदादा असो, या प्रीतीताई बंड असो, आदरणीय गुडेसाहेब असो, सगळेच जवळपास ताकदीनं कामाला लागलेले आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी vanchit bahujan aghadi ची आणि शिवसेना ठाकरे गटाची युती तुमची होती. आताच निवडणुकीच्या तोंडावर तुमची युती तुटली. एक तालुका प्रमुख म्हणून, एक युवा सैनिक म्हणून यावर तुमचं मत काय?
मला असं वाटते, जर vanchit bahujan aghadi व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जर युती जर हे जर कायम जर असती किंवा महाविकास आघाडीसोबत जर युती कायम जर असती तर आज निश्चितच इतकी मेहनत करावी लागली नसती आणि कुठेतरी निवडणूक हे सोपी गेली असती. आणि 148 पैकी मला असं वाटते 36-37 आज लोकसभेमध्ये, संसदमध्ये आज आपले महाविकास आघाडीचे उमेदवार असते किंवा सहज निवडणूक अशी ते झाली असती.
सध्या बळवंत वानखडे दर्यापूर मतदारसंघाचे आमदार आहेत, ते किती मतांना निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
बघा, कमीत कमी बळवंतभाऊ वानखडे 75 ते 80 हजार मतांनी हे आघाडीवर राहणार आहे.
तुम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहात, तुम्ही युवा सेनेचे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहात. आता तुम्ही सध्या सध्या जिल्ह्यात फिरतायत, तर काय नेमकी बळवंत भाऊविषयी लोकांची प्रतिक्रिया?
जवळपास मी आज 8 दिवसापासून कंटिन्यू मी अख्ख्या जिल्ह्यात फिरत आहोत, लोकांचा कौल घेत आहोत. प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक जनतेपर्यंत, प्रत्येकाच्या घराघरात मी स्वतंत्र जाऊन, स्वतः जाऊन मी प्रत्येकाशी संवाद साधत आहे आणि रोजचे मी 100 ते 150 फोन मी करत आहोत. त्यानंतर त्यांचा जो प्रतिसाद आहे, त्यांचे जे म्हणणे आहे, तर खरोखरच बळवंतभाऊ वानखडे यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत आणि मला असं वाटते की एक खुशीचं वातावरण जिल्ह्यामध्ये आहे.
नवनीत राणा यांनी BJPमध्ये प्रवेश केला, जनता त्यांच्या मागे जाणार?
नाही, BJPवाले सुद्धा नेते असो या BJP जे ते जनता असो, खरोखर त्यांच्या विरोधात आज उभी आहे. कुठेच असा फरक पडणार नाही.